तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेट संस्थेनं सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून एक प्रशंसनीय उपक्रम राबवत छत्रपती शिवाजी प्राथमिक विद्यालयाला अत्याधुनिक चार डिजिटल बोर्ड भेट दिलेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरातून विद्यार्थ्यांचं ज्ञान अधिक परिणामकारक पद्धतीनं वाढावं, शिक्षण अधिक आकर्षक आणि समजण्यास सोपं व्हावं यासाठी हा उपक्रम राबवला गेलाय. आजच्या डिजिटल युगामध्ये मुलांना पारंपरिक शिक्षणाबरोबरच स्मार्ट शिक्षणाची साथ मिळणं अत्यंत आवश्यक झालंय. तर याच गरजेला प्रतिसाद देत साई आदर्श मल्टीस्टेटनं ही महत्त्वाची सुविधा उपलब्ध केली आहे. डिजिटल बोर्डच्या माध्यमातून शिक्षकांना विषयांचं सादरीकरण सुलभ होणार आहे, असं साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी सांगितलंय.
साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं आज शिवाजी प्राथमिक विद्यालय राहुरी फॅक्टरी या शाळेसाठी आपण चार डिजिटल बोर्ड उपलब्ध करून दिलेले आहेत. या प्रसंगी मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय ज्ञानदेव माऊली कोळशे असतील, अशोकराव उरे, आमचे सहकारी विष्णुपंत गीते, किशोरभाऊ थोरात, दीपकजी त्रिभुवन, मॅनेजर सचिन खडके व इतर योगेशजी आंबेडकर, शाळेच्या मुख्याध्यापिका चोखर मॅडम, त्यांचे सर्व सहकारी त्या प्रसंगी उपस्थित होते. त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. शाळेने त्या ठिकाणी अनेक चांगले उपक्रम त्या ठिकाणी राबवलेले आहेत. नाशिक शाळा प्रगतीपथावर नेण्याचं काम या ठिकाणी त्या सर्व शिक्षक वृंदांनी, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी करावं ही या निमित्तानं त्यांना <clears throat> विनंती करतो. आणि सामाजिक कामामध्ये साई आदर्श परिवार कधीच मागे राहिलेला नाही, इथून पुढेही त्या ठिकाणी राहणार नाही. जे काही असेल ते आम्ही निश्चित आपल्या शाळेसाठी, आमच्या कर्मभूमीतली ही मराठी शाळा आहे म्हणून आम्ही त्या ठिकाणी निश्चित सहकार्य त्या ठिकाणी करीत राहू.
यावेळी श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कोळसे, डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचे संचालक अशोक उर्हे, विष्णुपंत गीते, किशोर थोरात, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, दत्तात्रय गोपाळे, मॅनेजर सचिन खडके, योगेश आंबेडकर, सुजित गवळी, मुख्याध्यापिका चोखर यांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची हजेरी होती.
साई आदर्श नेहमीच सामाजिक कामात अग्रेसर राहिली आहे. अर्थकारणाबरोबर शिवाजीराव कपाळे यांचं सामाजिक काम वाखाणण्याजोगं आणि इतरांनी त्यांचा आदर्श घ्यावा असं आहे. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका चोखर यांनी साई आदर्श मल्टीस्टेटचे आभार मानत संस्था सातत्यानं शैक्षणिक क्षेत्रामध्ये योगदान देत असल्याचं सांगितलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन देशमुख यांनी केलंय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.